कोकणभूमी प्रतिष्ठान यांच्यातर्फे सव्वीस ते तीस जानेवारी रोजी डोंबिवली पूर्वेकडील हभप संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल येथे दहावा ग्लोबल कोकण आंतरराष्ट्रीय महोत्सव आणि भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या महोत्सवात सत्तावीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भव्य कोकण आयडॉल सन्मान सोहळा होणार आहे. तर या महोत्सवाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे असणार आहेत. संपूर्ण स्वराज्याच्या इतिहासावर काव्यमय आकर्षक प्रदर्शन, याशिवाय शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, शिवकालीन नाणी प्रदर्शन यावेळी आयोजित केले आहे. महोत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार भेट देणार आहे. या महोत्सवात कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, प्रशांत काळे, संजय निकिते हे संयोजक आहेत. कोकणातील निसर्ग सौंदर्य, पर्यटन स्थळ, उद्योग, लोककला, संस्कृती याचा प्रचार आणि प्रसारासाठी दरवर्षी आंतरराष्ट्रीय ग्लोबल कोकण महोत्सव आयोजित करण्यात येतो. मुंबई, पुणे, नवी मुंबई, लंडन येथे आजपर्यंत नऊ ग्लोबल कोकण महोत्सव झाले. पर्यटन हा कोकणातील प्रमुख उद्योग बनू पाहत आहे. याबरोबरच आंबा, काजू शेती, मत्स्य उद्योग व प्रामुख्याने कोकणातील फळ प्रक्रिया, अन्न प्रक्रिया उद्योग अशा स्वरूपाच्या उद्योगांचे प्रामुख्याने हे प्रदर्शन असणार आहे. संपूर्ण कोकणातून सुमारे तीनशे स्टॉल आणि एक हजारहून अधिक उद्योजक या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. हाऊसबोट, व्हाईट वॉटर राफ्टिंग, निसर्ग पर्यटन, खाऱ्या व गोड्या पाण्यातील माशाची शेती, बांबू लागवड, मसाला शेती असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम कोकणातील तरुण गावागावात राबवत आहेत. या उद्योगाचा प्रचार महोत्सवाच्या माध्यमातून केला जाणार आहे. कोकणात ग्रामीण भागात उद्योग उभे राहावे याकरिता उद्योग विभाग, मत्स्य विभाग, ग्रामविकास विभाग, पर्यटन विभाग, अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि अन्य शासकीय विभागांच्या अनेक योजना कोकणात राबवण्यात येतात. या योजनेची माहिती प्रदर्शनात मिळणार आहे. यावर्षी पेणमधील गणपती आणि बदलापूरची जांभळे यावर्षी पेणमधील गणपती आणि बदलापूरची जांभळे यांना जी I tag मिळाला आहे. याचाही सहभाग या महोत्सवात राहील. सामाजिक क्षेत्रात कोकणात खूप चांगले काम अनेक सामाजिक संस्था करतात. कोकणात प्रमुख वीस सामाजिक संस्था यावर्षी भारतरत्न विनोबा भावे या दालनामध्ये सहभागी होणार आहेत. यावेळी मूर्तिकला, शिल्पकला, काष्ठशिल्प कोकणातील कलाकृतींसाठी भव्य कलादालन उभारण्यात येणार आहे. कोकण विकासासाठी योगदान असणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी करण्यात येईल. शेतीशी संबंधित विविध विषयांवर मार्गदर्शन परिषदा यावेळी आयोजित करण्यात आली आहे. याशिवाय मागील दहा वर्षात कोकणात निर्माण झालेल्या पायाभूत सुविधा आणि पुढील दहा वर्षात रस्ते, उद्योग, बंदरे, कोकणात होऊ घातलेल्या पायाभूत सुविधा, आधुनिक कोकणचे निर्माण यावर एक महत्त्वपूर्ण प्रदर्शन आयोजित केले आहे. कोकणवासियांनी कोकणातल्या जमिनी विकून आहेत त्या विकसित कराव्यात याकरिता कोकण विकासाचे एक व्यापक अभियान यावेळी सुरू करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभूराजे स्वराज्याचा इतिहास यावर दोनशे कलाकारांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होणार आहे.
त्यात पाच दिवस सुप्रसिद्ध इतिहासतज्ज्ञ पांडुरंग बलकवडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. संपूर्ण स्वराज्याच्या इतिहासावर काव्यमय आकर्षक प्रदर्शन, याशिवाय शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, शिवकालीन नाणी प्रदर्शन यावेळी आयोजित केले आहे.
दहावा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. नेहमी बी के सी नेस्कोमध्ये होतो. दरवर्षी तीन चार लाख लोक येतात. पहिल्यांदा डोंबिवलीमध्ये होतो. दोन लाख फुटाचं हे एक्झिबिशन आहे. इथे कोकणचं पर्यटन, मासे, शेती, कोकणातले उद्योग, इथे वेगवेगळ्या परिषद आहेत. पण याच्यातसुद्धा महत्त्वाचा विषय, यावर्षी स्वराज्याचं तीनशे पन्नास वर्ष आहे. त्यामुळे छत्रपतींमुळे या देशामध्ये काय झालं, ती मराठा गॅलरी, ते एक्झिबिशन, ते शिव शस्त्रप्रदर्शन किंवा कोकण रत्न म्हणजे कोकणातल्या महान व्यक्तिमत्वांची माहिती दररोज इथे स्टेजवरती तीन चार हजार लोकांच्या उपस्थित, शंभर कलावंताच्या उपस्थितीत महानाट्य, पांडुरंग बलकवडे यांची व्याख्यानमाला जी संपूर्ण शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराज, शाहू महाराज, बाजीराव पेशवे, होळकर, शिंदे असा संपूर्ण मराठा इतिहास दररोज संध्याकाळी व्याख्यानमाला आणि त्यानंतर महानाट्य. इथे दोन अडीचशे कलावंत कोकणातून येणार आहेत आणि भव्य लोककला महोत्सव इथे होणार आहे. आणि एक हिस्टॉरिक म्हणता येईल आणि आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ग्लोबल कोकण महोत्सव हा डोंबिवलीमध्ये होतो.
अ, राज्याचे मुख्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा महोत्सव माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे याचे स्वागत अध्यक्ष आहेत आणि दरवर्षी माननीय एकनाथराव शिंदे साहेब आम्हाला मदत करत असतात, पण यावर्षी ते या महोत्सवाचे यजमान आहेत आणि ते सत्तावीस तारखेला या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित असतील. तिथे कोकण आयडॉल सन्मान सोहळा आपण साहेबांच्या उपस्थितीत करणार आहोत.
ग्लोबल कोकण महोत्सव उद्यापासून डोंबिवलीमध्ये सुरू होतोय. खरं म्हणजे ग्लोबल कोकण महोत्सव हा कोकणच्या विकासासाठी गेले दहा वर्ष संजयराव यादव हे मुंबईमध्ये सादर करत होते. प्रथमच माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आग्रहाखातर खास कल्याण लोकसभा क्षेत्र आजूबाजूच्या परिसरासाठी आणि विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रथमच कार्यक्रम होतोय. यामध्ये अनेक विषय आहेत आणि विशेषतः माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्याने हा का भव्य दिव्य असा कार्यक्रम होत आहे. यामध्ये कोकणाच्या विकासाबरोबरच कोकणाची संपत्ती आणि कोकणाचा विकास कसा होऊ शकतो याचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर आपला इतिहास आणि विविध माध्यमातून येथे दाखवला जाणार आहे. करवणुकीचे कार्यक्रम आहेत, खाद्य महोत्सव आहे, परंतु त्यापेक्षा या को महोत्सवाचा जो उद्देश आहे कोकण विकास, तो यातून निश्चितपणे साधला जाईल याबद्दल खात्री आहे.
सर, गेले नऊ दहा वर्ष हा मुंबईमध्ये होतोय, त्याच्यानंतर यंदा प्रथमच ठाणे जिल्ह्यात, तेही डोंबिवलीत होतोय. त्यामागचं काय, म्हणजे यंदा हा ठाण्याला कसा काय मान मिळाला?
निश्चितपणे या बाबतीमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आपल्या या मतदारसंघामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठे मोठे कार्यक्रम व्हावेत याचा त्यां त्यामागचा उद्देश असतो आणि तसंच यादवराव यांच्या सहकार्याने हा महोत्सव आपण इथे साजरा करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.